नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन या विषयावरती 5 ओळींचे सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे 26 जानेवारी निमित्त 5 ओळींचे सुंदर मराठी भाषण. 1 नंबर, संविधानाने दिले हक्क सारे, संविधानाने दिले हक्क सारे, कर्तव्यांची जाणीव करूया, कर्तव्यांची जाणीव करूया, लोकशाहीची ज्योत उजळूया, लोकशाहीची ज्योत उजळूया, भारत माता गौरवूया, भारत माता गौरवूया. संविधानाने दिले हक्क सारे, कर्तव्यांची जाणीव करूया, लोकशाहीची ज्योत उजळूया, भारत माता गौरवूया, भारत माता गौरवूया. 2 नंबर, 26 जानेवारी हा दिवस भारताच्या स्वातंत्र्याचा आणि संविधानाचा गौरव करणारा आहे. 3 नंबर, या दिवशी आपले संविधान अंमलात आले आणि भारत प्रजासत्ताक बनला. 4 नंबर, आपली एकता, समता आणि बंधुता हीच खरी भारताची ओळख आहे. आणि शेवटचा 5 नंबर, चला तर मग जात पात विसरून सारे, जात पात विसरून सारे, एकतेचा ध्यास धरूया, एकतेचा ध्यास धरूया, नव्या भारताचे स्वप्न पाहूया, नव्या भारताचे स्वप्न पाहूया, परिश्रमाने ते साकारूया, परिश्रमाने ते साकारूया.
जात पात विसरून सारे एकतेचा ध्यास धरूया. नव्या भारताचे स्वप्न पाहूया, परिश्रमाने ते साकारूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.